आपण सर्वांना मनोज जरांगे पाटील हे नाव मराठा आंदोलनासाठी माहिती आहे, परंतु त्यांनी आता भूमिका घेतलेली आहे की सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी कशी देत नाही तेच पाहतो. नेमकी त्यांनी काय भूमिका घेतलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी ते काय पावलं उचलणार आहे हे थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. Manoj jarange Patil माध्यमांशी बोलत असताना त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही आहे, शेतकऱ्याला कर्जमाफीची नितांत गरज आहे, परंतु सरकार टाळाटाळ करत आहे आणि म्हणूनच सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी कशी देत नाही ते मी बघतो. 5 सप्टेंबरपासून ते त्या ठिकाणी घोंगडी बैठका सुरू करणार आहेत. आपल्याला माहिती आहे की त्यांच्याकडे विधानसभा उमेदवारीसाठी अनेक उमेदवार येत आहेत आणि त्यामुळं ते सगळे उमेदवार त्यांच्याशी हितगुज करतायत, परंतु शेतकऱ्यांसोबत सुद्धा भेटीगाठी होत आहेत. मनोज जरांगे एक अतिसामान्यातलं शेतकऱ्यातलं एक नेतृत्व समोर आलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांना माहितीच आहेत आणि म्हणून मराठा आंदोलनासोबतच शेतकऱ्यांचे प्रश्न सुद्धा ते घेऊन चालणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळणं असो किंवा शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्ती अर्थात कर्जमाफी असो, यासाठी ते आता 5 सप्टेंबरपासून घोंगडी बैठकीद्वारे त्या ठिकाणी आंदोलन किंवा या दोन्ही गोष्टी सोबत सोबत घेऊन चालणार आहेत. कर्जमाफीसाठी मनोज जरांगे पाटील कशा पद्धतीने आंदोलन करणार किंवा त्यांच्या आंदोलनाची सरकार कशा पद्धतीने दखल घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कर्जमाफीचा विषय हा थंडा होऊ देत नाहीये, तो आपल्याला गरमच ठेवायचा आहे. कर्जमाफी असेल, त्यानंतर शेतमालाचे भाव असेल, सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, पीक विम्याचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न लावून धरणं गरजेचं आहे. कारण की सरकार तुमचे बेसिक, तुमचे पायाभूत मुद्दे जे आहेत त्याच्याकडे तुमचं दुर्लक्ष करून मग लाडकी बहीण किंवा XYZ अशा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीद्वारे भडकवतंय आणि दुसऱ्याच मुद्द्यांवर निवडणुका नेण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु अशानं शेतकरी जगणार नाही, त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल. आज जरांगेंनी ही भूमिका घेतली आहे, उद्या हाक्यांनी घेतली किंवा भुजबळांनी जरी घेतली तरी तिचं सुद्धा आपल्या चॅनलच्या द्वारे आपण स्वागतच करू. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की शेतकरी सुखी झाला पाहिजे आणि मी जी कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे केलेलं आहे त्यानंतर अनेक नेते सुद्धा जागृत झालेले आहेत. परंतु मला जे आंदोलन करायचं आहे किंवा मला जो मार्ग आता शेतकऱ्यांचं लक्ष वेधण्यासाठी वापरायचा आहे किंवा मी जे उपोषण XYZ ज्या काही गोष्टी करणार आहे त्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळावा म्हणून करणार आहे, मला भाव मिळावा म्हणून करणार नाही, याची सुद्धा सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. लवकरच येत्या 2-4 दिवसामध्ये आम्ही सगळं त्याच्यावर अभ्यास करतोय, थोडं स्टॅटिस्टिक डाटा सुद्धा काढणं गरजेचं आहे. ते आंदोलन आपण जे उभं करतोय, 6,000 रुपये कापसाला भाव, 10,000 रुपये म्हणजे 6,000 रुपये सोयाबीनला भाव, 10,000 रुपये कापसाला भाव, तर हे कशा पद्धतीने मिळू शकतो, त्यासाठी सरकारनं धोरणात्मक बदल कसे केले पाहिजेत, त्यानंतर आपण जे प्रश्न घेऊन चाललो तर त्याचे उत्तर आपल्याला सरकारला सांगितले गेले पाहिजेत की ह्या गोष्टी करा तेव्हा आम्हाला भाव मिळेल. अशा पद्धतीने आपण आंदोलन उभं करतोय. ती संपूर्ण रूपरेषा येत्या 2-4 दिवसामध्ये मी तुमच्यासमोर ठेवतोय आणि त्यानंतर मी त्या आंदोलनाला सुरुवात करणार आहे आणि मग तुम्हाला माझ्यासोबत मला सपोर्ट करायचा आहे. तुर्तास इतकंच. शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद. आपलाच dnyaneshwar kharat patil.